आपले गाव मळेगाव थडी कोपरगाव तालुक्यातील एक महत्त्वाचे गाव, ज्या गावाने एक आमदार एक खासदार त्या कोपरगाव तालुक्याला दिले. कोपरगाव तालुका आणि त्याच्या इतिहासामध्ये पौराणिक आणि ऐतिहासिक महत्त्व या गावाचे आहे. त्या तालुक्याचे देखील ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व आहे. आपण पहिले पौराणिक महत्त्व बघूया. गोदावरी नदीच्या काठी बसलेलं हे गाव, हा तालुका नाशिकपासून तर पैठणपर्यंत ह्या भागाला दंडकारण्य असं संबोधलं जायचं. दंडकारण्य या अरण्यामध्ये अनेक ऋषी तपाला बसली होती. तिथे घनदाट जंगल या गोदावरी नदीच्या दोन्ही काठावरती होतं. भविष्यामध्ये हे जंगल तोडले गेले आणि 1899ला कोपरगाव तालुक्यामध्ये भयान दुष्काळ पडला, ज्यामध्ये अनेक पशु आणि माणसं मृत्युमुखी पडली. तत्कालीन ब्रिटिश शासनाने कोपरगाव तालुक्याची सुपीक जमीन बघून दारना धरण बांधलं, गोदावरी उजवा आणि डावा कालवा काढला आणि कोपरगाव तालुक्याला गेली 100 वर्ष या गोदावरी डावा आणि कालव्या उजव्या कालव्याचे पाणी मिळतं आणि आपण एक समृद्ध तालुका निर्माण झालेला आहे. मध्यंतरी 21 वर्षापासून PVC मध्ये क्रांती झाल्यानंतर आपण गोदावरी नदीवर पाईपलाईन करून आपल्या शेतांना समृद्ध करण्याचं एक कार्य चालू केलेलं आहे. गोदावरी नदीच्या पाण्याचा आपल्याला आणखी हातभार लागत गेला, परंतु 2012 पासून गोदावरी नदी, गोदावरी उजवा आणि गोदावरी डावा कालव्याची आवर्तनं कमी होत गेली. आता फक्त केवळ पिण्यापुरते कालवे चालायला लागले. त्यामुळे पाण्याचे प्रश्न एकदम भयानक झाला. जरी धरण बांधून कालवे बांधून पाणी आलं, पण निसर्गाने आपल्यावरती बरसणं कमी केलं नाही. गेल्या 100 वर्षामध्ये पावसाची परिस्थिती सुधारली नाही. आपण दुष्काळी तर दुष्काळीच राहिलो. पावसाचे ढग आकर्षित करण्याकरता केवळ आणि केवळ झाडं हेच कारणीभूत आहे. त्यामुळे प्रत्येक गावात प्रत्येक माणसाने आपल्या दारात, गावात, रस्त्याच्या कडेला, बांधाच्या कडेला झाडं लावली पाहिजे, जेणेकरून हे पावसाचे ढग त्या झाडाकडे आकर्षित होऊन आपल्या भागामध्ये बखर पाऊस पडेल. आता हे पडलेलं पाणी नदी नाल्यामध्ये वाहून गोदावरी नदीमध्ये जाऊन ते जायकवाडीला मिळतं. आपण जर आपल्या शेतामध्ये शेततळे बांधून पावसाळ्यामध्ये म्हणजे जून पासून तर ऑगस्ट पर्यंत आपल्या विहिरी इतक्या डबडबलेल्या असतात की आपण हाताने पाणी काढू शकतो.
हे पाणी आपण जर कधी शेततळ्यामध्ये साठवलं आणि रब्बी हंगामामध्ये, उन्हाळी हंगामामध्ये ड्रिप अथवा स्प्रिंकलरने वापरलं तर आपलं गाव समृद्ध होऊ शकतं, आपला तालुका समृद्ध होऊ शकतो, आपलं राज्य समृद्ध होऊ शकतं. त्या समृद्धीला केवळ आणि केवळ दोन गोष्टी कारणीभूत आहेत. एक म्हणजे पाणी अडवलं आणि पाणी जिरवलं पाहिजे आणि त्याचबरोबर झाडं जास्तीत जास्त लावून संगोपन केली पाहिजे, तोडणाऱ्यांच्याही कुऱ्हाडी थांबवल्या पाहिजे, गावाने कुऱ्हाडबंदी कार्यक्रम जाहीर केला पाहिजे. आपली मुलं जास्तीत जास्त शिकवली पाहिजे, शिकल्यानंतर त्यांना कामधंदा आपल्याच गावात राहिला पाहिजे, आपल्या तालुक्यात राहिला पाहिजे. यासाठी प्रत्येकाने झटलं पाहिजे. त्यामुळे आपल्या शाळा समृद्ध कशा राहतील, शाळेत सुविधा कशा राहतील याची काळजी सगळ्यांनी घ्यावी. हेच जलजागृती अभियानासाठी मी आपल्या गावात आलो होतो. जय हिंद.